प्रमाणे आणि कळमना शाखेच्या सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak श्री माननीय जी वैद्यजी यांच्या निवासस्थानात चालू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांची मातोश्री आई या बैठकीमध्ये उपस्थित आहे, या आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना माझा नमस्कार. इथे बसलेले ठाकरे काकाजी, ज्येष्ठ सेवक, सेवकिनी, बाळगोपाळ या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आपली ही भगवत कार्याची charcha baithak बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि आपल्या सेवकांवर घडलेले अनुभव या विषयावर चालू झालेली आहे. मला मार्गदर्शनासाठी उभं केले, मी त्यांची फार फार आभारी आहे. या मार्गात येताना प्रत्येकजण हा दुःखीच येतो, हा सुखी लोकांचा मार्ग नाही आहे. आपले आपण दुःखी असतो तेव्हाच या मार्गाशी जुडतो, पण आपण जेव्हा मार्गात जुडतो तेव्हा मरता क्या नाही करता या म्हणीप्रमाणे आपल्याला सर्व अटी मंजूर असते. पण आपण जेव्हा सुखी होतो तेव्हा नियमाला विसरून जातो. सर्वप्रथम मी चार पाच बैठकीत आली नाही, माझी आई परमेश्वरात विलीन झाली, त्याच्यामुळे माझ्या चार बैठक होऊ शकल्या नाही परमेश्वरा, याची मी सर्वप्रथम सर्व सेवकांना माफी मागते. माझी माझी आई तर तीन वर्षाच्या पहिलेच भरपूर आजारी होती. माझ्या आईला पॅरालिसिस पण झाला होता, हार्ट अटॅक पण आला होता आणि ब्रेन हॅमरेज पण झाला होता. तर म्हणजे अचानकच अशी चांगलीच होती, पण शुगरच्या गोळ्या न खाल्ल्यामुळे तिला असंच तीन बिमारी एका वेळेस झाल्या. तर डॉक्टरनी सांगितलं होतं की ह्या वाचणार नाही म्हणून. पण माझे वडील खूप ध्येयवादी आहेत सेवकांना आणि त्यागी पण आहेत. ज्या गोष्टीचा त्याग केला तर त्या गोष्टीला परिपूर्ण करतील, भलाही जीव जीवदान देतील, पण त्या गोष्टीला कधी विसरणार नाही असे आहेत. तर खूप बिमार होती, डॉक्टरनी सांगितलं होतं की शेवटच्याच आहेत. पण माझा भाऊ माझ्या आईवर खूपच प्रेम करतो, इतका करतो की मला असं वाटते मी जगात पहिलाच मुलगा असा पाहिला की जो तो म्हणायचा की दाजी मला आईचं आयुष्य पाहिजे, भलाही ती चालेल बोलेल नाही, पण मला ती जिवंत माझ्या घरी हवी आहे, तरच मी जीवन जगेल, अन्यथा मी माझ्या जीवनाचा त्याग करीन. असा म्हणला तर सर्वांना खूप विचार आला. आम्ही पाच बहिणी आणि माझा भाऊ पण होता. तर माझ्या वडिलांना खूप विचार आला की माझी पत्नी तर सोडून जाईल, पण माझ्या मुलाचं कसं होईन. तर त्यांनी त्यांनी माझ्या भावाला एक तासाचा वेळ मागितला आणि त्यांनी परमेश्वराला एका तासात तीन ज्योती दवाखान्यातच लावल्या आणि परमेश्वराला विनंती केली की परमेश्वरा, भलाही तुम्ही माझ्या जीवनातले तीन वर्ष कमी करा, पण माझ्या माझ्या पत्नीला तीन वर्ष जगवा. ही सत्य गोष्ट वैद्य भाऊला पण माहिती आहे. असा असा शब्द दिला, पण कोणालाही न सांगता आले आणि आठ एक दिवस आई दवाखान्यात राहिली. त्याच्यानंतर आई घरी आली. घरी आल्यानंतर सेवकांना सत्य सांगत आहे, तीन वर्ष आईला पॅरालिसिस पण होता, ब्रेन हॅमरेज पण होता आणि अटॅकचा पण त्रास होता. तरी पण तीन वर्ष आई हसत खेळत चालत बोलत चांगल्या पद्धतीने जीवन जगली. तिचा औषधोपचार केला, माझ्या भावांनी वडिलांनी सर्वांनी खूप सेवा केली. आणि आता तीन वर्ष व्हायला फक्त एक दोन महिने बाकी होते, तर माझ्या आईला अचानक त्याच तिन्ही बिमाऱ्या परत झाल्या आणि आई परमेश्वरात विलीन झाली.
सगळं काही पार पडलं. या दरम्यान मी येऊ शकली नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या परमेश्वरामध्ये खूप मोठी ताकद आहे. कमजोर पडतो तो फक्त आपण. आपण शब्द देतो, पूर्ण करत नाही. असाच एक अनुभव सांगते व्यसनाविषयी. माझी बहीण टेकाडीला राहते, तिचे मिस्टर खूप दारू पितात. तर मी एक दिवस असंच गेली तर त्यांनी, आम्ही पहिले जाखेगावला गेलो, तर त्यांनी म्हटलं की घरी ये म्हणे, मी नॉनव्हेज करते म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांच्याकडे आली, त्यांनी भाजी वगैरे सर्व बनवून ठेवली होती. त्यांनी सगळं स्वयंपाक ऑलरेडी तयार केला, पण ते एवढे पिऊन होते की मला खूप विचार आला की मी काय करू. तर मी माझ्या ताईला म्हटलं, ताई मी जेवण नाही करत, सरळ गावला जाते. तर ती म्हणे की तुझ्या एक दिवसाच्या न जेवल्यामुळे मला किती टॉर्चर होईल. तो माणूस मला म्हणेल की तुझी बहीण आली आणि माझ्या घरी न जेवता निघून गेली, तर म्हणे तुला काहीही असो पण तुला जेवावंच लागेल म्हणे. मला माहीत होतं मी खूप मोठी चूक करत आहे, पण मी मोहमायात फसली सेवकांनो आणि बहिणीच्या जीवाकडे पाहिलं आणि मी जेवण केलं. जेवण केलं आणि त्याच रात्री तिथून निघून आली. घरी आली, मला माहीत होतं माझ्या कर्माची सजा मला भेटणार आहे, मी तयार होती. दोन तीन दिवसांनी माझ्या मुलाला एवढा ताप आला की मी औषधोपचार करूनही बरा झाला नाही. शेवटी डॉक्टरनी सांगितलं याला टायफॉईड झाला, पण मला माझी चूक लक्षात आली. मी तीन दिवसाचे कार्य केले, परमेश्वराला माफी मागितली, पण शब्द दिला याच्यानंतर परमेश्वरा जिथे कोणी व्यसन करून राहील, चाहे माझे वडील राहील, भाऊ राहील, कोणीही राहील, पण मी तिथे जेवण करणार नाही आणि परत येईन, हा शब्द परमेश्वराला दिला. माझा मुलगा बिना औषधाने घरी बरा झाला. सेवकांना एकच सांगतो, आपल्या मार्गात त्याग पाहिजे. तो सासरा असे, बाप असे, अशा कितीतरी शेवकीनी चावकीनबाई तिने आपल्या वडिलाचा अनादर केला, महिनबाई यांनी आपल्या सासऱ्यांचा अनादर केला. इथे एकच गोष्ट, एक तर परमेश्वर पा नाही तर नातेवाईक पा. आपल्याकडे जी पण सून या पोरगी नवीन येते तिला आपल्या मार्गाचे नियम समजावून द्यायचे की हे हे आमच्या मार्गात चालत नाही, तू जिथे कुठे करशील आपल्या आईवडिलाकडे करशील, तुला पाहणारे आम्ही नाही पण तुला पाहणारा परमेश्वर आहे, तू आमच्यापासून लपवशील पण परमेश्वराकडून लपवू शकत नाही. हे आता आईवडिलांना सोडा नाहीतर परमेश्वराला सोडा. जर तुम्हाला तुमचं बरं करायचं आहे तर आईवडिलाच्या दुर्गुणाचा तुम्हाला त्याग करावा लागेल. आईवडिलांना पण सांगायचं तुम्हाला मुलगी पाहिजे तर व्यसन सोडा आणि व्यसन पाहिजे तर मुलीला सोडा. हा त्याग जीवनात करावा लागेल तरच आपण सफल होऊ शकतो. असं नाही या मार्गात सर्वच काही भेटते, मोठे मोठे ऑपरेशन टळते, पण त्याच्यासाठी आपल्याला पण परमेश्वराला काही द्यावं लागते तर परमेश्वर पण आपल्याला काही देतात. तर प्रत्येक सेवक सेवकिनांनी आपण चार तत्व तीन शब्द पाच नियमांनी या मार्गात आलो तर चालायला पाहिजे. मी पण चालण्याचे प्रयत्न करील. एवढेच बोलून मी माझे margdarshan संपविते. माझ्या बोलण्या चालण्यात जर काही चुका झाल्या असतील, कोणाला कोणाचे मन दुखले असेल तर मी सर्वप्रथम भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते. इथे बसलेले सेवक सेवकिनी बाळगोपाळ अध्यक्ष साहेब हे सर्व मला क्षमा करतील. सर्वांना माझा नमस्कार.